तर गाईज पाहू शकता आपली शिफ्टिंग चालू आहे ना. फायनली जवळपास सर्वच्या सर्व सामान वाहून झालेलं आहे. आणि आता मला वाटते प्रियंका ताईंनी डब्बा घेतलाय पिठाचा आणि भरपूर दमलीत, म्हणजे पाय पूर्ण थकून गेलेत आमचे. तर टेम्पो पाहू शकता तुम्ही पूर्ण भरलेला आहे. आणि आमचे माथाडे कामगार पाहू शकता, छोटा धडस आणि कार्तिक आणि आमच्या रडून रडून थकलेल्या सपनाताई. सपनाताई हाय करा. त्या मला वाटते वशलतात. हा केला केला त्यांनी, thank you. आणि सपना भाभी नको. आणि हा त्यांचा मुलगा हाय हाय कर. हा पाहू शकता तुम्ही कार्टून. आणि हे पण आम्हाला ना, आम्ही यांना भरपूर मिस करू कालांतराने. आणि तसं बघायला गेलं तर रडायला पण येते आम्हाला. पाहू शकता किती मदत करतात आम्हाला. हे बघा. तर असाच प्रेम आहे ना आमच्यावर कायम राहू दे तुमचा. ताई तुमचा प्रेम कायम राहू दे आमच्यावर. पाहू शकता या यांचे डोले पाहू शकता तुम्ही. तर रात्रभर रडून रडून थकल्यात त्या. तर आता हसतात म्हणजे ते दिखावा, हसण्याचा दिखावा आहे. तर अजून तुम्हाला थोडंसं सामान राहिलेलं आहे ते दाखवतो. आम्ही साडेतीन वाजता झोपलो तर बघायला गेलं तर. आणि पाहू शकता तुम्ही प्रियंका हाय कर. हे बघा छोटी छोटी मुलं सामान होताना यांनी पण बरण्या घेतल्यात. आणि आमची राणीताई हे बघा, राणीताई आणि राजू दादा. आमची छोटी पण हाय कर दीदी हाय. पाहू शकता तुम्ही किती आतुरतेने बघा कामाला हाऊस. आणि आपला पडत नाही पाऊस, त्याच्यामुळे आम्हाला पण कंटाळा आलेला आहे. दीदी घेऊन जा सामान या चला. तर आपण आता चाललेलो आहोत धाकटी जुईला. तर पाहूया तिथं गेल्यावरच तुम्हाला दाखवू कसा काय आहे ते आमचं छोटंसं घर आणि त्या घराचा परिवार. पाहू शकता आमचा परिवार भरपूर मोठा आहे न. Thank you सर्वांनी आम्हाला सामान व्हायला मदत केली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आम्ही. आणि तसं पण टेम्पोवाल्यांचे पण आभार मानतो का त्यांनी पण आम्हाला टेम्पो दिला सामान न्यायला. तर पाहू शकता. तर गाईस पाहू शकता तुम्ही भरपूर पसारा आणि बहुतेक सामान आपला लावूनशी झालं, बेड वगैरे सर्व. आणि मुख्य गोष्ट म्हणजे आपली लाईटच गेलेली आहे आणि इन्व्हर्टरची लाईन टाकायला तर काहीतरी मिस्टेक आहे, थोडाफार शॉर्ट सर्किट झालेला आहे. आपला किचन बिचन पाहू शकता तुम्ही. प्रियंका इकडे बघ. तर फायनली आपला आता चाय थोडासा हे केला आहे, चाय बनवतो आम्ही. दूध थोडं ओतून दिला कारण का आता नव्याने सुरुवात जवळजवळ दहा वर्षाने नव्याने सुरुवात होते. आणि आमची छोटी नकटी ही बघा, ही नुसती चिडते चिडकी.
आणि आमची मोठा कार्टून पाहू शकता तुम्ही, त्यांना फक्त खेळणं सवय. तर खेळणं मला वाटतंय हे हे घ्या हे घ्या हे हे घ्या हे बघा मोठा कार्टून आमचा. आणि हा एक. आणि काय नाही अजून काय बोलू शकतो तुम्हाला आज. आता आमच्या ताई पाहू शकता कांद्याचा नासोरा लावताना, ते बघा.
आई लाजतात खूपच.
तर मस्त वातावरण झालेला, पण पाऊस नाही पडला. बहुतेक आमच्या इकडं भरपूर पाणी पडलं असेल द्रोणागिरीत आणि घारापुरीला. आता बघू आता पाऊस पडते, पाऊस पडला तर भिजायला भरपूर मजा येईल. तर भाऊ पावसाची वाट. हाय बाबू.
हे बाबू लेग पीस करतोय.
तर गाईस पाहू शकता तुम्ही आपली मंडळी भरपूर दमली आणि झोपली आहे बघा. आणि आपले राव्याचे जावई आणि यांचा काही नेमच नाही, यांचा ब्रेकअप झालाय सध्या आणि यांना पोरगी पटत नाही. तर पाहू प्रयत्न करू आपण.
मी चाललो आता पुढे.
हा पाहू शकता एक आपलाच माणूस आहे, याच्यावर जाम पोरी फिदात पाहू शकता. ए इकडे बघ, हायकर बघ. चल ठीक आहे चालेल, बघू नंतर. गायत पाहू शकता कोपऱ्याची मंडळी आली आहेत आताच आपली. न वडापाव घेऊन जाम भूक केलेली होती दिवसभर कामं करूनशी. न चौक्या बहिणीला पाहू शकता तुम्ही, एक दोन तीन आणि चौथ्या आतमध्ये कामासाठी गेली. अरे कामासाठी नाही, हे कांदे साफ करते पाहू शकता तुम्ही.
मला बरं.
साठ किलो कांदे एकटीने साफ केले पाहू शकता बघा, साठ किलो कांदे.
काय? एकटीने त्याला मी मगासपासून
आणि वडापाव घेऊन आलेले आमचे दत्ता भाऊ, नमस्कार, पाहू शकता तुम्ही.
नमस्कार.
परत कोरोना आला तर दुसरा.
आणि <clears throat> हे बघा कांदे साफ काढले का केलेच नाही तर आमचे कांदे पण काढलेत नाही. तर आता आम्ही थोडा वडापाव खाता. हे बघा बहिणीचा प्रेम पाहू शकता तुम्ही. हे बघा, म्हणजे एक जेलला गेली तरी तिघी जणी सांभाळायला तयार आहात. तर पाहू शकता बघा, खरं आहे बहुतेक, बहुतेक खरं आहे म्हणून हसल्या बघा त्या, असंच काहीतरी असेल.
काय मला
हम्म
चला परत आजची तारीख म्हणजे एकवीरा रिटर्न.
अरे पीठ आहे धर.
तर पाहू शकता बहिणींचा प्रेम, हे बघा.
आता आलीस का महान पाटा आला वाटण वाटा आधी.
असंच प्रेम कायम टिकून राहू दे अशीच माझी आशा आहे.
हा पाटा करा बाबा आधी. म्हणा आलो मी.
पाटाणलाय.
हा तुम्हाला कधी कधी येत ना. मिरची भरवते एक मिरची मस्त की चावा मार.
काहीच पाहू शकता फायनली सर्वांनी वडापाव खाऊन झालेले आहेत.
अरे हे
आणि आमचे बंधू दत्ता दादा त्यांनी नवीनच साऊंड सिस्टम टाकली, तर ते बोलता थोडं लावून चेक करा. तर आता तेच चेक करायला आलो. बघा त्यांची रिक्षा. भाऊ हा हे बघा आवाज, बघा आवाज.
किती किती खर्च झाला? खर्च?
खर्च तीनशे चार पाच हजार गेला.
हा.
एक दोन तीन.
चार पाच. बरं, भारी. हा, रिक्षा बघून तुमच्या रिक्षात येतील माणसं.
हा.
ना?
माझं नाव आहे पुरं, माझं नाव आहे.
आणि आपले हे बंधू बहुतेक मच्छीला चालेत पाक घेऊनशी. काय मच्छी भेटेल?
चिवणी यकृत.
कोलबी भेटेल का आपल्याला?
पागल कोलबे पहिले मी तिकडे का गेलो असतो.
नाही, कसं आहे, त्याला काटा नसतं ना, ते खायला जरा बरं वाटतं मला. ते कोलबे भेटलं तर आम्हाला द्या ना का थोड्या?
चिवणी भेटते चिवणी.
हा, ठीक आहे, चालेल. तर पाहू शकता, आपले बंधू आत्ताच गेलेत मच्छीला. तर आम्ही आमच्या भाऊंची तर साऊंड सिस्टम कशी वाजते ते चेक करतो. ओके.